हाय फ्रेंड्स, मी स्नेहल तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण आज बघणार आहोत झटपट आणि झणझणीत असा खेकडा मसाला रेसिपी. तर चला मग सुरुवात करूया आपण रेसिपीला. इथे मी नदीचे काळे खेकडे मस्त स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तसेच त्याच्या बारीक नांग्या मिक्सरला वाटून त्याचा रसही काढून गाळून घेतलेला आहे. व वाटणासाठी मी इथे सुकं खोबरं, कांदा, लसूण गॅसवरती भाजून घेतलेला आहे. तर आता इथे फोडणीसाठी मी कढईत तेल ओतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आपण आता त्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट चांगली फ्राय करून घेणार आहोत. पेस्ट फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपण लाल तिखट म्हणजेच लाल मिरची पावडर तसेच घरचा लाल मसाला आणि हळद हे सगळं टाकून आपण एकत्र चांगलं तेलात फ्राय करून घेणार आहोत. हे वाटण जे मी तुम्हाला दाखवलेलं गॅसवर भाजून घेतलेलं त्याचा कलर तुम्ही बघू शकता, थोडा काळपट असा झालेला आहे. त्यामुळे अतिशय कालवणाला चांगली चव येते. तर आपण आता हे तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेणार आहोत. चांगल्या प्रकारे तेलात फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू आपल्या कालवणाचा रंग म्हणजेच मसाल्याचा रंग चेंज होत आहे. व आपण आता त्याला झाकण मारून थोडा वेळ शिजू देऊया. तर आता झाकण काढून बघूया. मसाला किती सुंदर फ्राय झालेला आहे तेलामध्ये व वरती तेलही सुटलेलं आहे. जितका चांगला मसाला फ्राय करू तेवढी चांगली खेकड्या मसाल्याला चव येणार आहे आपला. आता आपण त्यामध्ये खेकडे सोडूयात. तसेच चवीसाठी मीठही टाकूया व खेकडे चांगले मसाल्यामध्ये फिरवून घेऊयात आणि झाकण मारून ठेवूया. तर झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता किती मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपण जी नांगी वाटून घेतलेली त्याचा रस आपण ह्यामध्ये ओतून घेणार आहोत व परत एकदा 10 मिनिटांसाठी शिजायला ठेवून देणार आहोत. त्या रसामुळे मस्त अशी चव येते. तुम्ही बघू शकता की खेकड्याचा मस्त असा मसालेदार रस्सा तयार झालेला आहे. दिसायलाही खूप सुंदर असा दिसत आहे. तेलही खूप छान प्रकारे वरती आलेला आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा खेकडा मसाला आपला रेडी झालेला आहे. जर तुम्हाला माझी ही झटपट अशी रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.